Savitribai Phule Pune Vidyapeeth Dada Patil Mahavidyalaya Karjat आणि विद्यार्थी विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव उद्घाटन समारंभ. समोर जरी युवक महोत्सव उद्घाटन समारंभ म्हटलेलं असलं तरी आमच्या या कार्यक्रमाचा खरे सूत्रधार पडद्यामागून ही जी स्पर्धा आपल्यासमोर आणण्याचं काम करतायत तर ते मुख्य कलाकार स्वामीजी. कारण जल्लोष 2025 या शब्दामध्येच बऱ्याच गोष्टी सामावलेल्या आहेत आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले या कर्जत तालुक्याचे भाग्यविधाते आणि या महाविद्यालयीन विकास समितीचे अध्यक्ष फाळके तात्या, त्याचबरोबर CDC कमिटीमध्ये काम करणारे तनपुरे साहेब, बाप्पाजी, त्याचबरोबर आजी माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष, महाविद्यालयातील संपूर्ण माझे सहकारी प्राध्यापक, वेगवेगळ्या महाविद्यालयातून वेगवेगळ्या तालुक्यातून या स्पर्धेसाठी वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये स्पर्धा करण्यासाठी उपस्थित झालेले तमाम विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि या स्पर्धेचं गुणदान करण्याचे काम करणारे आमचे गुणवान 17 प्रकारचे कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुरुवातीला सांगू इच्छितो, ही स्पर्धा निपक्षपाती कशी व्हावी याच्यासाठी विद्यापीठ नेहमी दखल घेत असतं आणि आमच्या या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य नगरकर सर यांना माहिती आहे की स्पर्धेमध्ये काय होतं, कारण नेहमी आम्हाला ऐकायला मिळतं की पार्शलिटी झाली, पार्शलिटी झाली. तात्याजी, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की हे कुठल्याच महाविद्यालयामध्ये कलाकार नाहीत, पण ते कलाकार आहेत. अगदी नाशिक, मुंबई, ठाणे आणि पुरस्कार प्राप्त गुणदान देणारे खरे पंच आहेत. म्हणजे आपण नेहमी स्पर्धा घेतो की कर्जतमध्ये स्पर्धा घ्यायची असेल तर नगरमधील फिजिकल डायरेक्टर बोलवायचा, नाही तर दौंडमधील फिजिकल डायरेक्टर बोलवायचा. फिजिकल डायरेक्टर फिजिकल डायरेक्टर मित्र असतात आणि माझा एक मुलगा घ्या, तुमचा एक मुलगा घ्या, असं चालतं. पण तात्याजी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्पर्धा अशी आहे की इथं पार्शलिटी नावाचा प्रकार नाही आहे, कारण गेल्या 3 वर्षापासून मी या स्पर्धेत उद्घाटनापासून समारोपपर्यंत सगळे कार्यक्रम अटेंड केलेले. आजपर्यंत माझ्यासमोर कुठल्याही कलाकाराची तक्रार आलेली नाही आणि माझ्या स्पर्धेमध्ये निवड झाली नाही असं कधी झाले नाही. तुम्हाला याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो की स्पोर्टमध्ये गेल्या 15 वर्षापासून म्हणजे वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये जो स्पोर्ट्स सेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये जी सिलेक्शन प्रक्रिया चालते त्या सिलेक्शन प्रक्रियेच्या बाबतीमध्ये मागच्या वर्षी एक विषय आमच्यासमोर आला की आपले मुलं एवढे तन्मन धनाने खेळतात, स्पर्धेत जातात, ग्रामीण भागातले मुलं जातात, परंतु ज्यावेळेस सिलेक्शन करण्याची वेळ येते त्यावेळेस त्यांच्यावर अन्याय होतो. हा सूर आपण सगळ्या ठिकाणी ऐकतो आणि म्हणून याची गोपनीय माहिती मी काढली आणि त्याच्यामध्ये वास्तव सापडलं. वास्तव सापडल्यानंतर त्याच्यात खोलात गेलो. खोलात गेल्यानंतर ती जी टीम आहे सिलेक्टर टीम, ते सिलेक्टर टीमच्या बाबतीमध्ये थोडंसं पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर अशी गोष्ट लक्षात आली की आमच्या वेगवेगळ्या महाविद्यालयामधले फिजिकल डायरेक्टर, गुणवान फिजिकल डायरेक्टर, वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये खेळणारे प्राध्यापक त्यांना बाजूला ठेवून किंवा 10% त्यांना पार्टिसिपेट करून 90% क्लबचे निवड समितीचे मेंबर असायचे. आणि मग शहरामधले क्लबमधून खेळणारे मुलं त्या टीमला यायचे. म्हणजे नगरकर सरांचाच विद्यार्थी आणि नगरकर सरांच तिथं सिलेक्टर, पण माध्यम काय, आम्ही बाहेरचे. तोही प्रकार या ठिकाणी नाही. तो मागच्या वर्षी होत होता, त्यावेळेस मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये आक्षेप घेतला. आक्षेप घेतल्यानंतर तो प्रकार बंद झाला. आता तीनही जिल्ह्यातील 80% फिजिकल डायरेक्टर त्या टीममध्ये सिलेक्टर म्हणून असणार आहे आणि तशा पद्धतीची प्रोसिजर केलेली आहे की जेणेकरून विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही. म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना देण्यासाठी अनेक असे धडाडीचे निर्णय घेतो. आता 27 कला प्रकार आहेत आणि मला असं वाटतं हे सगळे कला प्रकार आपल्या सांस्कृतिक वारशामध्ये जतन केलेले आहेत. आणि म्हणून चालता, बोलता, उठता, राहता, खेळताना सुद्धा हे कला प्रकार आपल्याकडे असतात. आणि सगळे कला प्रकार एकत्रित करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते स्वामीजी भिसेंनी केलं. आमचा कलाकार लय भारी, पडदा मागून सगळं काम करतात. आणि विद्यार्थी विकास मंडळाचे अधिकारी, संचालक फक्त त्यांना सांगायचं सर हे करायचं, डन. आणि मग आमच्या समोर ज्यावेळेस येतं मॅनेजमेंट काउन्सिलला, त्यावेळेस आम्ही विद्यार्थी हित म्हणून, विद्यार्थी केंद्रित हित म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी समोर आणतो.
आणि त्याला विनासायास मान्यता देतो. कारण मान्यता देण्याचं कारण दुसरं आहे नगरकर सर, आमच्या तीनही जिल्ह्यातील ॲफिलेटेड कॉलेजमधून विद्यापीठाच्या अंदाजपत्रकामध्ये आणि विद्यापीठाच्या निधीमध्ये आमचे हे संलग्न महाविद्यालयामधील विद्यार्थी जे ॲडमिशन फी घेतात त्या ॲडमिशन फीमध्ये 548 कोटीच्या बजेटमध्ये 250 कोटी रुपयाचं बजेट हे आमच्या विद्यार्थ्यांचं पालकांचं असतं. 250 कोटी म्हणजे जवळजवळ 40% हिस्सा आपल्या ॲफिलेटेड महाविद्यालयाचा आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर काही समोर आलं तर आम्ही ताबडतोब मान्यता देतो, कारण शेवटी विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून संपूर्ण इव्हेंट हे साजरे केले जातात. आणि अशा या इव्हेंटसाठी, विद्यार्थी विकासासाठी, NSS साठी, स्पोर्ट्ससाठी आमची मॅनेजमेंट काउन्सिल म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू, प्रकुलगुरू आणि संपूर्ण मॅनेजमेंट काउन्सिल कधीही आखडता हात घेत नाही. मागच्या वर्षी जी गुणवंत स्कॉलरशिप आहे विद्यार्थ्यांना दिली जाते, भारत सरकार शिष्यवृत्ती हा पार्ट वेगळा आहे, ती 72% 75% मुलांना शासनाकडून मिळते, पण मी जाण्यापूर्वी फक्त तीच मिळायची, पण विद्यापीठ गुणवंत स्कॉलरशिप जाहीर करायचं आणि सांगताना सांगायचं की तुम्हाला एकच स्कॉलरशिप मिळणार आहे. आम्ही त्याच्यात दुरुस्ती केली आणि आता गुणवंत मेरिटमध्ये आलेले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी 10 कोटीचं बजेट आम्ही 12 कोटीवर नेले आणि प्रत्येक महाविद्यालयाला ते पारितोषिक मिळालं पाहिजे अशा भावनेतून आम्ही काम करतो. आणि म्हणून या जल्लोष 2025 या कार्यक्रमासाठी, या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप खूप मी शुभेच्छा देतो, विजयी होणारा शुभेच्छा देतो आणि हरणाराही शुभेच्छा देतो, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातील विद्यार्थी हा पुढे गेला पाहिजे आणि केवळ स्पर्धा म्हणून जल्लोषकडे न पाहता याचं रूपांतर व्यवसायामध्ये करा, निश्चित तुम्हाला भवितव्य आहे. कारण या कलेमधूनच कलाकार तयार होत असतात आणि कलाकार तयार झाला की त्याचं उदरनिर्वाहाचं साधन या ठिकाणी झालेलं असतं. कारण आता अलीकडच्या काळामध्ये अनेक प्रकारचे इव्हेंट वेगवेगळ्या कार्यक्रमातून सुरू झालेले आहेत. म्हणून यदा कदाचित या 27 प्रकारामधून जर गुणवान विद्यार्थी भविष्यामध्ये व्यवसाय म्हणून पुढे आले तर नक्कीच या जल्लोष 2025चं कार्य सफल झालं, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं कार्य सफल झालं असं मी म्हणेन. एवढ्याच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.